नमस्कार, कोळवन न्यूज सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्हा युवासेना प्रमुख माननीय मृन्मय बाबाजी काळे यांनी डेहणे गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची केली पाहणी. या पाहणीविषयीचा कोळवन न्यूज सह्याद्रीचा हा स्पेशल रिपोर्ट.
तर याला तीस वर्षाची लाईफ होती.
लाईफ नाही ना ती.
त्याच्या आधीच ते बाद झाल्यामुळे पीडब्ल्यूडी झेडपी पार्क कलेक्टर पर्यंत प्रस्ताव जाऊन ते
दहा अकराची शाळा आहे आपली ही.
नाही, नाही, ते को- अधिकारी तयारच होत नव्हते ना.
झालं. पडत नाही.
तयारच होत नव्हते अधिकारी.
काय?
ती नंतरची.
त्याला पण लाईफ फार कमी म्हणजे.
हा का? ही दोन हजार बारा
बाराची.
आता विस्तारणार आहे तुम्ही जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीला आपल्याला खोल्यावर त्यांना द्यायला
हो.
ते ते करतील शाळेत मराठी
कसं काय?
त्यांचं ते करतील ना. नाही नाही आता निरंक आहे ना बरं का, तो दाखला आला नाही त्यांच्याकडे, ते गेलं ना का शाळा
बरोबर, अगदी बरोबर.
हा?
ही बिल्डिंग आहे ना इकडे, त्यांना काय म्हणलं, ही पण आहे ना.
अस्मिता भवनाचं काय करणार आहे?
ही नाही पाडणार.
हे दुरुस्त आहे, दुरुस्त आहे.
ते म्हणलं ना, याला सांगितलं ना. नाही, नाही, हे करून आहे ना वॉटरप्रूफिंग केलं मी.
ही चांगली होईल ना, ती वापरावी.
होईल. जेव्हा हिचं काम होईल ना तेव्हा हे साफसफाई अजून कलरिंग बिलरिंग करता येईल. आणि तुम्ही म्हणता तसं अंगणवाडी, आणि आता अजून हिच्यात दोन रूम मंजूर आहेत परत.
सी- सर्व शिक्षा अभियानच्या दोन आहेत.
हा, ते दोन मंजूर झाले, ते पंचवीस लाख आणि हे आपले अं, मला वाटतं तेवीस चोवीस लाख.
ते दोन मंजूर आहेत.
म्हणजे अशी चांगली एक तर डबल मजली तरी होईल.
डबल मजली, हा.
डबल डबल
कारण डबल मजली का तर समजा हे काढून इथं चांगला स्पेस असं चांगलं होईल.
हा.
जागा आपल्याला थोडी वापरावी.
आणि हे पण इथलं काढून त्याच्यात टॉयलेट बाथरूम ते सगळे आहे ना असं एकदम.
शाळा आहे ना, डेहणेची शाळा सुसज्जच पाहिजे. केंद्राचं गाव आहे ते.
हा परिसरच एकदम चांगला करून घ्या, म्हणजे कसं आहे तिथं.
साप वगैरे असं
काही जाऊन बसू.
हो.
आणि जमीन आहे खाली, जमिनीचं पोकळ आहे सगळं. काही होऊ शकत नाही ना इथं. तर त्यामुळे म्हणले अंगणवाडीचे अं, हे करा, तेवढे प्रयत्न करा अंगणवाडी पाडायला, कारण नवीनच काम आहे ना हे.
तुम्ही तो प्रस्ताव देऊ ना.
प्रस्ताव देते मी.
तो प्रस्ताव देऊन आपण ते निरंक करायचं हे करू ना.
प्रस्ताव तयार
पाण्याचा तोच तो प्रॉब्लेम आहे.
म्हणजे शाळेला आपल्याला कसा त्रास झाला तसा ह्या अंगणवाडीला त्रास होणार आहे.
नाही नाही, आणि हे पण आता बांधून घ्या त्यांनी एकदम प्रॉपर बांधून घ्या लक्षपूर्वक.
हा.
नाही का, मी असं नाही का तू उघडी नाही का पण?
पदाय सांगा.
नाही, ते ते बसत नाही ना मुलं तिथं आता आपण.
हा, नाही नाही.
मागची बाजू पूर्ण हे झालेली ना, खचलेली.
ते मागची पूर्ण डॅमेज झालेली आहे.
त्यामुळे मुलं बसणं अवघड झाले ना. हा, पायाच बरोबर नाही.
तसं बघा काय ती करायची.
त्यावर तो
हे सांगितलं टोटल घातलेलं आहे.
तिकडे
इथं इथं नाही कळत, इथं काय ते कळत नाही. पाठीमागच्या बाजूने पार कसं काय
ते एखाद्या वेळी पार असं सरकून सुद्धा जाईल.
बाहेर
ते तिकडच्या माणसांना सुद्धा भविष्यासाठी रिस्की होतं.